वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. साक्री येथे 21 जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिवस उत्साहात साजरा. शरीर माध्यम खलु धर्म साधनम या उक्तीला अनुसरून 21 जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिनाचे औचित्य साधत साक्री येथील पंचायत समिती, तहसील कार्यालय व न्यू इंग्लिश स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने न्यू इंग्लिश स्कूल व कनिष्ठ महाविद्यालय साक्री येथे आंतरराष्ट्रीय योग दिवस अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. पतंजली योगपीठ हरिद्वारचे योगशिक्षक दिलीप बोरसे यांनी योगावर सुंदर असे मार्गदर्शन करून प्रात्यक्षिक करून दाखविले. प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समिती साक्रीचे गट विकास अधिकारी शशिकांत सोनवणे साहेब, प्रवासी महासंघाचे अध्यक्ष सुरेश भाऊ पारेख कासारे व शिवाजी प्रिंटिंग प्रेसचे संचालक आदरणीय दादासाहेब दादासाहेब रामराव पाटील, बँकचे मॅनेजर केतनभाई शहा साहेब आवर्जून उपस्थित होते. पंचायत समिती साक्रीचे अतिरिक्त गट विकास अधिकारी RK. Deore, गट शिक्षण अधिकारी राजेंद्र पगारे, विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय प्रमोद बेडसे सर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचं सुंदर नियोजन करण्यात आलं. विद्यालयाचे पर्यवेक्षक बागुल सर यांनी प्रास्ताविक मांडलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पतंजलीचे कार्यकर्ते काकासाहेब सुभाष बोरसे कावठे, दीपक गुरव, भारत स्वाभिमान तालुका प्रभारी व डॉक्टर प्रीतम तोरवणे, तालुका प्रभारी पतंजली योग समिती यांचे उत्तम सहकार्य लाभले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
इंग्लिश स्कूल या शाळेमध्ये पतंजली विद्यापीठाचे सर्व गुरुजन वर्ग, विशेषतः बोरसे सर यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाला उपस्थित आपण सर्व शासकीय, निमशासकीय कर्मचारी, अधिकारी, काही खाजगी शाळेचे संस्था शिक्षक पण इथे उपस्थित आहे, साक्रीतील इतर प्रतिष्ठित नागरिक आणि विशेषतः विशेषतः जे आपण म्हणतो की भारतातलं भविष्य जे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी इथे उपस्थित आहेत, या माध्यमातून आपल्या सर्वांना एक आवाहन पण एक करू इच्छितो की 2014मध्ये ज्या वेळेला यापूर्वी आपल्याकडं हजारो वर्षापासून योगाभ्यास होत होता, पण त्याला एक जागतिक स्तरावरती एक व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र शासनाने ज्या वेळेला संयुक्त राष्ट्र संघाकडे हा जो प्रस्ताव मांडला की 21 जून हा दिवस जागतिक योग दिवस म्हणून साजरा करण्यात यावा आणि त्याला जागतिक स्तरावरती सरांनी सांगितल्याप्रमाणे मोठा प्रतिसाद मिळाला, तर हा एक जागतिक आरोग्य सेवाविषयक कार्यक्रम असून
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.